नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. या क्षणाची सर्वात मोठी बातमी ते पाप देवेंद्र फडणवीस यांचं आहे. उद्धव ठाकरे यांचा पलटवार. काय हे बातमी सविस्तर जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्ण बघा. दरम्यान धारावी पुनर्विकासात आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने धारावीतील जंक्शन ते बीकेसी असा मोर्चा काढला आणि या मोर्चाला संबोधित करताना उद्धव ठाकरे यांनी सरकार तसेच देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल करताना म्हटले की मुंबईला ठेसून सगळं काही गुजरातला न्यायचा हा त्यांचा डाव आहे. तुम्ही गुजरातला पळवलेला दुसरा आर्थिक केंद्र मला धारावीत हवा. ही मुंबई आम्ही कमवलेली आहे. तुमच्याकडे ऑफिस असतील पण ऑफिसला जाणारे रस्ते आमच्याकडूनच आहे. रस्त्यावरची ताकद काय असते हे तुम्हाला आम्ही दाखवून देऊ, असा उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांवर हल्लाबोल केला. तर उद्धव ठाकरे यांच्या टीकेनंतर सरकार तसेच देवेंद्र फडणवीस पूर्णपणे बहिर होऊन गेले. उद्धव ठाकरे यांनी मोजके पण कणखर शब्दात केलेल्या हल्लाबोलाचे उत्तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नव्हते, त्यामुळे त्यांनी या टीकेचे उत्तर उद्धव ठाकरे यांनी सुपारी घेऊन मोर्चा काढला असा आरोप करत दिले. तसेच उद्धव ठाकरे यांच्या मोर्चाला संपूर्ण धारावीकर आणि सामान्य मराठी माणूस उपस्थित होता. त्यामुळे धारावीतली जनता ही उद्धव ठाकरेंसोबतच असल्याने अडाणी ग्रुपला धारावी पुनर्विकासासाठी उद्धव ठाकरे यांनी काढलेल्या मोर्चाला जनसामान्यांनी चांगला प्रतिसाद दिल्याचे मोर्चातून स्पष्ट झाले. तर मित्रांनो, अडाणी ग्रुपला धारावी विकास करण्यासाठी सरकारने काम दिले तर यावर विरोध करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी काढलेल्या मोर्चाने सरकार उद्धव ठाकरे यांची दखल घेईल का नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि आपली व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.